जय महाराष्ट्र मित्रांनो, खरीप 2020 आणि 2021 मध्ये पीक विमा वितरणात मोठ्या प्रमाणावर अडथळे निर्माण झाले. पीक विमा कंपन्यांनी लाखो शेतकऱ्यांना मिळालेला विमा अद्याप वितरित केलेला नाही. धाराशिव जिल्ह्यातच सुमारे 283 कोटी 2020चा आणि 370 कोटी 2021चा थकीत पीक विमा अद्यापही वाटप झालेला नाही. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचा चुकीचा अर्थ लावून पीक विमा वितरण थांबवण्यात आल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे. तर मित्रांनो, यासंबंधीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. 2020 मध्ये कोर्टाने पीक विमा वितरणाचे आदेश दिले होते, तरीही रक्कम शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाही. शेतकऱ्यांना आंदोलने करावी लागली तर स्थानिक नेत्यांनी देखील त्यांच्या मागण्यांसाठी पुढाकार घेतला. छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयातील प्रलंबित याचिकांमध्ये बजाज अलियान्झ जनरल इन्शुरन्स कंपनी विरोधात शेतकऱ्यांनी लढा उभारला आहे. शेतकऱ्यांची बाजू भक्कम करण्यासाठी शासनाने वरिष्ठ कायदेतज्ञ आर्यन थोरडे पाटील यांची नियुक्ती केली आहे. शेतकऱ्यांच्या बाजूने वकील VD Salunke न्यायालयात प्रभावीपणे लढत आहेत. धाराशिवचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, कळंबचे आमदार कैलास पाटील आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. या नेत्यांनी विधान भवनात पीक विमा वाटपाचा मुद्दा वेळोवेळी मांडला. 2022 मध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे देखील पाठपुरावा करण्यात आला. 2022 आणि 2023 मधील पीक विमा वाटपात देखील मोठ्या प्रमाणावर अडथळे निर्माण झाले. चंद्रपूर, वाशिम, बुलढाणा, नाशिक, वर्धा आणि इतर जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना अद्यापही विमा वाटपाची प्रतीक्षा आहे. 2024 मध्ये काढलेल्या अधिसूचनेनंतर पीक विम्याचा प्रश्न सुटलेला नाही. शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या थकबाकीसाठी विविध स्तरांवर आंदोलने केली आहेत. शासनाने विमा वितरण प्रलंबित ठेवणाऱ्या कंपन्यांविरोधात कठोर पावले उचलावीत आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी जोर धरत आहे. थकीत विमा वितरण हा शेतकऱ्यांच्या अडचणींमधील एक गंभीर मुद्दा बनला आहे. शासन आणि न्यायालयीन प्रक्रियेतून शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा विमा मिळेल अशी अपेक्षा निर्माण झाली आहे. आता शासन आणि संबंधित कंपन्यांनी लवकरात लवकर तोडगा काढावा हीच शेतकऱ्यांची मुख्य मागणी आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.